मामानी सांगितला भैरवीला आपला निर्णय. राधा वहिनी आल्यात घरी. ashok mama या मालिकेत भैरवीच्या हातून किशन मामाचं ॲक्सिडेंट होतं, त्यामुळे आता भैरवीने त्या दोघांना हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे. यावर मामा तिच्यावर नाराज झाले आहे की तू कालपासून हॉस्पिटलमध्ये होतीस. यावर भैरवी त्यांना सांगते की 2 दिवसात ते निघून जातील, मी पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाणार नाही. तर दुसरीकडे राधा वहिनी चक्क माजगावकरांच्या घरी आले आहेत.
मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
काय झालं?
आज दिवसभर तू हॉस्पिटलमध्ये होतीस.
2 दिवसांनी जातील त्यांच्या वाटेला.
यापुढे तू हॉस्पिटलमध्ये जाऊ नकोस, त्यांचं ते बघतील.
मामी आजी.
आता राधा वहिनीच्या येण्याने काय होईल माजगावकरांच्या घरात हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.